नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. पारंपरिक मंगळागौर स्पर्धा विरारमध्ये यंगस्टार ट्रस्टच्या उपक्रमाला महाराष्ट्रभरातून प्रतिसाद. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेला उजाळा देत यंगस्टार ट्रस्ट, विरारतर्फे आयोजित केली जाणारी वार्षिक पारंपरिक मंगळागौर स्पर्धा यंदाही मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पार पाडणार आहे. या उपक्रमाला यंदा सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार रोजी जुने विवा कॉलेज, वि विरार पश्चिम येथे सकाळी आठ वाजता सुरुवात होणार आहे. सांस्कृतिक वारसा आणि सामाजिक भान यांचा सुरेख संगम या मंगळागौर स्पर्धेचे हे तेविसावे वर्ष असून ट्रस्टकडून रुपये वीस हजारचे प्रथम पारितोषिक तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहे. चाळीस ते पंचेचाळीस संघाहून अधिक महिला संघ या भव्य स्पर्धेत दरवर्षी भाग घेतात. महाराष्ट्रभरातून येणाऱ्या महिलांच्या या सहभागामुळे स्पर्धेला राज्यस्तरीय स्वरूप प्राप्त झाले आहे. या दिवसभर चालणाऱ्या स्पर्धेत पारंपरिक फुगडी, झिम्मा, डोंगर कोंबडा, वाऱ्यावरची शिडी, टिप्पर टिप्पर यासारखे खेळ सादर होतात. त्यासोबतच महिलांकडून समाज प्रबोधनपर संदेश देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिले जातात. फक्त मंगळागौर नव्हे तर अन्य स्पर्धांचाही भरगच्च कार्यक्रम. यंगस्टार ट्रस्ट केवळ मंगळागौर स्पर्धाच नव्हे तर मोदक बनवण्याची स्पर्धा, आरती स्पर्धा, पारंपरिक पोशाख प्रदर्शन अशा अनेक उपक्रमाचे आयोजन अनेक वर्षापासून करत आले आहे. महिलांना आपली कला, संस्कृती आणि विचार मांडण्याचे एक मुक्त व्यासपीठ या निमित्ताने मिळते. ट्रस्टचे अध्यक्ष लोकनेते हितेंद्र ठाकूरजी आणि समन्वयक अजीव पाटील यांनी सर्व महिला मंडळींना या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. ही स्पर्धा म्हणजे केवळ खेळ नव्हे तर आपल्या संस्कृतीची जपणूक, एक सामाजिक संवाद आणि एक सणासारखा अनुभव आहे, असे ते म्हणाले. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी संपर्क: मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट झिरो पाच बावीस बारा, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस शहात्तर पंच्याऐंशी एकतीस. महिलांनी पारंपरिक वेशात उत्साही मनाने या स्पर्धेत भाग घेऊन आपल्या संस्कृतीला नवसंजीवनी द्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या वर्षाची मंगळागौर स्पर्धा अधिक भव्य आणि संस्मरणीय ठरणार आहे, यात शंका नाही. धन्यवाद.